काही बेशिस्त नागरिकांकडून वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. वनवेत शिरणं, सिग्नलवर डाव्या लेनवर थांबणं, झेब्रा क्रॉसिंगवर गाडी उभी करणं असे प्रकार सर्रास होत असतात. त्याबद्दल या बेशिस्त आणि उद्दाम वाहन चालकांना खंतही वाटत नाही. अशा वाहनधारकांचं प्रबोधन करण्यासाठी कोल्हापूर रायझिंग ग्रुप आणि अमित टोळये फाउंडेशनच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी शहरातील विविध सिग्नल्सवर फलक हातात घेऊन कार्यकर्ते प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतायत.
सिग्नल तोडण्यात कसली आली आहे मर्दानगी? हेल्मेट घातलायस तुझा नाद खुळा भावा. लागता मोबाईल कानाला, थांबवा वाहन बाजूला. कोल्हापूरचा खरा मर्द तू, सिग्नल तोडशील काय? मित्रा, झेब्रा क्रॉसिंगवर थांबलायस, थोडं मागं सरक. या आणि अशा आशयाचे विविध फलक हातात घेऊन कोल्हापुरातील काही तरुण तरुणी वेगवेगळ्या सिग्नलला थांबलेले दिसतात. हे तरुण सुशिक्षित आहेत. वाहनधारकांना शिस्त लागावी हा त्यांचा उद्देश आहे. जनप्रबोधनाच्या माध्यमातून वाहनधारकांनी वाहतुकीची शिस्त पाळावी या प्रामाणिक उद्देशानं कोल्हापूर रायझिंग ग्रुप आणि अमित टोळे फाउंडेशनचे 25 तरुण तरुणी गेले महिनाभर शहरातील विविध सिग्नलवर फलकांच्या माध्यमातून जनप्रबोधन करतायत. या उपक्रमाला कोल्हापुरातील वाहनधारकांकडून प्रतिसाद लाभतोय. कडक उन्हात देखील वाहनधारकांच्या काळजीपोटी हे तरुण तरुणी कोल्हापुरातील अनेक सिग्नलवर थांबून प्रबोधनाचा उपक्रम राबवत आहेत. यासोबतच विविध महाविद्यालयात जाऊन देखील ते तरुणाईला कोल्हापूरच्या रांगड्या भाषेत साद घालतायत. यातून वाहनधारक वाहतुकीच्या नियमांचं पालन करतील अशी अपेक्षा अमित टोळ्ळे, संकेत पवार, श्रद्धा पाटील, धनश्री शिंदे यांनी व्यक्त केली.